राधानगरी तालूक्यातील शेळेवाडी येथील ग्रामपंचायतीच्या कार्यालयातील गाळ्यामध्ये असणाऱ्या लक्ष्मी ज्वेलर्स या दुकानामध्ये आज पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास चोरी झाली. या घटनेत अंदाजे एक लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. याबाबत अधिक माहिती अशी की शेळेवाडी येथील संदीप बाळासो भोसले यांचे ग्रामपंचायतीच्या गाळ्यामध्ये स्टेशनरी व लक्ष्मी ज्वेलर्स नावाचे दुकान गेल्या तीन वर्षापासून सुरू आहे. आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास शाळेची मुले स्टेशनरी घेण्यासाठी आली असता त्यांना या ज्वेलर्स दुकानाचे शटर उघडलेले व काउंटरच्या काचा फुटल्याचे निदर्शनास आले असता त्या मुलांनी या घटनेची माहिती समोरच्या दुकानदारास दिली. त्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती या ज्वेलर्सचे मालक संदीप भोसले यांना दिली. त्यानंतर त्यांनी दुकानाकडे धाव घेतली असता दुकानातील सव्वा किलो चांदी अंदाजे रक्कम अठ्ठ्याऐंशी हजार रुपये, दोन ग्रॅम रुपेरी चांदी दहा हजार रुपये, सोन्याची जुनी मोड वीस हजार रुपये असा एक लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी राधानगरी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोरे यांनी घटनास्थळी भेट दिली व घटनेची माहिती घेतली. दुकानात असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये मास्क घातलेले दोन इसम आढळून आले आहेत. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.